सौभाग्यवती दिव्यानी दौंडेताई यांना आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. मी या पॅनलचा प्रमुख या नात्यानं म्हणजे रेश्माताईला मनापासून धन्यवाद देतो आणि आता आज तिच्या पाठिंब्यानं या प्रभागामधलं आपल्या दोन्ही उमेदवाराचं पारडंही जड झालेलं आहे आणि वरही आपल्या नगराध्यक्ष पदाला त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. मी आघाडीच्या वतीनं रेश्माताईचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात 5 वर्षामध्ये जी काही कामं तिची असतील ती सगळी कामं आम्ही या ठिकाणी आघाडीच्या वतीनं निश्चितपणानं करायसाठी आम्ही मदत करू. या ठिकाणी सगळे प्रमुख आहेत, आमचे बाळासाहेब केदार आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आमच्या जयमालाताई आहेत, आमचे जुबेरभाई या ठिकाणी या प्रभागातले उमेदवार आहेत आणि सगळे सहकारी या ठिकाणी आहेत. परत एकदा पाठिंब्याबद्दल रेश्माताईचं मनापासून आभार मानतो आणि या निवडणुकीमध्ये एक चांगला निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे, याबद्दल परत पार्टीच्या वतीने आभार मानून सगळ्या मंडळींचं धन्यवाद. शहर विकास आघाडीचा
विजय असो.
नमस्ते, माझं नाव रेश्मा निसार खतीब. मी प्रभाग 9 ब मधनं अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. आज मी आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या विश्वासावर प्रभाग क्रमांक 9 ब चे उमेदवार आपले दिव्यानीताई दौंडे आणि प्रभाग 9 अ चे उमेदवार जुबेर मुजावर यांना जाहीर पाठिंबा देत आहे.
नमस्कार, माझं नाव सौ दिव्यानी सौरभ दौंडे. मी 9 ब मधून आहे आणि रेश्मा खतीब यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आहे. मी त्यांचं मनापासून आभार मानते आणि दीपक आबा साळुंके सर आणि मॅडम यांच्या समोरच आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे त्यांचं मी आभार मनापासूनच मानते आणि आपल्या दीपक आबा साळुंके पाटील सर आणि आपल्या शहर विकास आघाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळी कामे करणार आहोत. त्यामुळे त्यांचं मनापासून आभार.
तुम्ही आता कोणत्या पक्षातून आहात आणि तुमचा उमेदवारी अर्ज कोणत्या पक्षातून तुम्ही भरलाय?
मी शहर विकास आघाडी हे आमचं पक्ष सर्वांचंच आहे. पॅनल मधून अर्ज भरला आहे आणि शेतकरी कामगार पक्ष या गटाकडून माझा उमेदवार अर्ज भरलेला आहे.
पुढच्या काळात तुम्ही त्यांची आता साथ तुम्हाला मिळाली आणि येणाऱ्या पुढच्या काळात तुम्ही कशा पद्धतीनं तुमच्या वॉर्डात काम करणार आहे?
जी काही कामे असतील ते मोठ्या मोठ्या सरांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या त्यांच्या वॉर्डातून त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांची जी काही कामे असतील त्यांचे पण मार्गदर्शन आमच्या समोर असणार आहे. त्यामुळे त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनात ही कामे, नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामे सर्व होतील, एवढं मी आश्वासन देते.
धन्यवाद.